ठाणे महानगरपालिका आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती ठाणे शहर यांच्या संयुक्त विद्यमानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्सव रविवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ठाणे स्थानक परिसरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला समितीचे अध्यक्ष भास्कर वाघमारे, महापालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे, दिनेश तायडे, वाहतूक पोलीस विभागाचे सहाय्यक आयुक्त भोसले, ठाणे शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर मासुंदा तलाव येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला ठाणे महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती भैयासाहेब इंदिसे, समितीचे सरचिटणीस संजय भालेराव, समिती सदस्य प्रमोद इंगळे, सहाय्यक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर मासुंदा तलाव येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर तसंच टेंभीनाका येथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या अर्धपुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर कोटनाका येथे मिरवणुकीची सांगता झाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला समितीचे प्रमुख मार्गदर्शक आणि रिपाई एकतावादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब इंदिसे, महापालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे आणि दिनेश तायडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर कोटनाका येथे रात्री आठच्या दरम्यान शाहीर संभाजी भगत यांच्या जलसा या मुख्य कार्यक्रमात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, त्यांच्या आठवणी यांना उजाळा देण्यात आला. तसंच गाणी आणि प्रबोधन जलसाच्या माध्यमातून संभाजी भगत यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमात ठाणे उत्सव समितीचे प्रमुख मार्गदर्शक नानासाहेब इंदिसे, समितीचे अध्यक्ष भास्कर वाघमारे, कार्याध्यक्ष राजाभाऊ चव्हाण, भैयासाहेब इंदिसे तसंच इतर कार्यकर्ते, पदाधिकारीही उपस्थित होते.